देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
जालना बस स्थानकावर प्रवाशांना ये जाण्यासाठी बसेसचा तुटवडा दिसतोय, तर जनावरांपेक्षाही जास्त हाल मनुष्यांचे बसने प्रवास करत असताना दिसते. तर हा सर्व प्रकार महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळ विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे व शून्य नियोजनबद्ध कारभारामुळे पाहायला मिळतोय. तर आपण बघत आहात की बस भरगच्च भरून थांबल्याचे व जालना बस स्थानकातून निघाल्याचे चित्र. हे सर्व एस टी बसेस कमी सोडल्यामुळे व एस टी महामंडळाच्या शून्य नियोजनबद्ध कारभारामुळे घडत असून जालना बस स्थानकावर प्रवाशांना प्रवास करण्यासाठी बसेसची तासनतास वाट पाहत बसावे लागते. तर एस टी महामंडळाच्या बसेसच्या संख्येत वाढ करून जास्त बसेस सोडणे गरजेचे असून याकडे महाराष्ट्र राज्य सरकारने देखील लक्ष देणे गरजेचे आहे. तर एस टी महामंडळाने हा ढिसाळ कारभार थांबवावा अशी नागरिकांच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश वाहक, जालना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.